जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण ठाणे जिल्ह्याबद्दल बोलणार आहे. ज्यांना ठाण्यामध्ये फॉर्म भरायचा आहे किंवा ज्यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण तुम्हाला ह्याच्यातून एक नक्की नियोजन कसं केलं पाहिजे किंवा ठाण्याचं ग्राउंड, लेखी आणि फायनल मेरिट किती मार्कापर्यंत जाऊ शकते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, ठाण्यामध्ये नेमकं कुण्या मुलांनी फॉर्म भरला पाहिजे आणि ज्या मुलांनी फॉर्म भरला आहे त्या मुलांनी नेमकं कसं नियोजन केलं पाहिजे की त्यांना फायनल मेरिटपर्यंत टिकता आलं पाहिजे आणि ठाणे जिल्हा पोलीस होता आलं पाहिजे. तर बघा, तुम्ही जर ठाण्यामध्ये फॉर्म भरायचं ठरवलं असेल तर नक्कीच तुम्ही या मागच्या वर्षाची लेखीचे पेपर सोडवला असाल, त्याबरोबर जे ग्राउंड काही मुलांनी ग्राउंड दिलं आहे ठाण्याचं, त्यांना माहिती आहे की ठाण्याचं ग्राउंड जे आहे रोडवर होतं आणि तुमचं ग्राउंडला जे मार्क किती येत आहेत मित्रांनो हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण ठाण्याला जे मुलं आहेत ग्राउंड त्यांचं बऱ्यापैकी मुलांचं ग्राउंड हे आउट ऑफ सुद्धा येतं आणि मुलांना ग्राउंडला चांगले मार्क येतात ठाण्याला, कारण ग्राउंड रोडवर घेतलं जातं आणि ज्यावेळेस रोडवर ग्राउंड असतं त्यावेळेस जे आपण रनिंग करतो त्यावेळेस पायाच्या स्टेप जे असतात आपले ती खुलतात आणि रनिंग ग्राउंडपेक्षा जे सर्कलवरती रनिंग करतो त्याच्यापेक्षा जे रनिंग आहे ते रोडवर चांगली होते आणि आपल्याला मार्क पण चांगले येतात. आणि ज्या मुलांचे प्रॅक्टिसमध्ये जे मार्क चांगले येतात ते मुलं ठाण्याला नक्कीच फॉर्म भरतात. आणि जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल तर तुम्ही नक्कीच ठाण्याला फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर बघा मित्रांनो, ठाण्याला जे ग्राउंड हे अगोदर रोडवर घेतलं जायचं, पण ह्या वेळी जे ग्राउंड आहे ते सर्कलवर सुद्धा घेण्याची शक्यता आहे. तर तुम्ही तसं दोन्हीही तयारी ठेवली पाहिजे. बघा, रोडवर न घेता जर सर्कलवर ग्राउंड घेतलं तर तुम्हाला सर्कलवर सुद्धा चांगले मार्क येतील अशी तुमची तयारी असली पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आता लेखीचं जे पॅटर्न आहे, एवढ्या ह्या मागीलचे पेपरसुद्धा मुलांनी सोडवलेत, त्यांना ज्यांचं GK चांगलं आहे मित्रांनो त्यांना ठाण्याला चांगले मार्क येतात, कारण ठाण्याला जास्त प्रमाणात GK घेतलं जातं आणि तसं म्हणलं तर पेपर ठाण्याचा सोपा असतो. आणि जर तुम्ही त्या पेपरच्या पॅटर्ननुसार जर अभ्यास करून जर ठाण्याला फॉर्म भरत असाल तर मित्रांनो कदाचित तुम्हाला हार्ड पेपरसुद्धा येण्याची शक्यता आहे, कारण प्रत्येक वेळेस मुलांना ठाण्याला चांगले पेपर सोपे येतात म्हणून सुद्धा एक कल आहे ठाण्याकडे फॉर्म भरायचा. ज्या मुलांचं मॅथ किंवा मराठी व्याकरण वगैरे, रिझनिंग हे हार्ड वाटत असेल तर त्यांना GKचं बऱ्यापैकी ठाण्याला पडतात आणि त्याच्यामुळे मेरिटसुद्धा हाय जाते. लेखीला चांगले मार्क घेतले जातात मुलांचे, 90+ मुलांना मार्क पडतात, 95+ ठाण्याला मार्क पडतात, कारण पेपर सोपा असल्यामुळे मित्रांनो. तर जर तुमचं पेपर फक्त GKवरच कमान असेल किंवा तुम्ही ह्याच्या मागचे जर पेपर सोडवला असाल ठाण्याचे आणि तुम्हाला त्याच्यात वाटत असेल की ठाण्याचा सोपा पेपर आहे आणि आपण तिकडं फॉर्म भरावा, तर असं न करता तुम्ही हार्ड पेपरची सुद्धा तयारी करून ठाण्यामध्ये उतरा मित्रांनो, नाहीतर तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येऊ शकते. कारण जर तुम्हाला हार्ड पेपर घेतले तर मग तिथे तुम्हाला तुमचे चान्स खूप कमी होतात की फायनल मेरिटला टिकण्याचे. तर तुम्ही दोन्हीची सुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा, आता फायनल मेरिट, मुलांना फायनल मेरिट किती लागेल असं वाटतं, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणतं पेपर होण्याच्या अगोदर फायनल मेरिट हे कुणीच सांगू शकणार नाही. पेपरवर डिपेंड असतं फायनल मेरिटचं. तुम्हाला पेपर जर सोपा आला तर तुमचं जे मेरिट आहे 135+ सुद्धा जाऊ शकतं. आणि जर तुमचं पेपर जर हार्ड आला तर गेल्या मागच्या वेळेस तुम्ही बघितलं की भंडारा जिल्ह्याचा जे पेपर होता खूप हार्ड होता, मुलांना 50 मार्क घेणं सुद्धा खूप अवघड चाललेलं होतं. तर त्याचं मेरिट आपोआप कमी लागतं आणि जर तुमचं पेपर सोपा असेल तर आपोआप ऑटोमॅटिकच मेरिट हाय जातं. तर हे पेपरावर डिपेंड आहे मित्रांनो. हे फायनल मेरिट हे कुणीच सांगू शकणार नाही ते पेपर झाल्याशिवाय. आणि पेपर हा कसा येतो हे कुणीच नाही सांगू शकत, कारण पेपर ह्यावेळेस हार्डसुद्धा येऊ शकतो. मुलांचा एक गैरसमज झालेला आहे की ठाण्याचा पेपर हा सोपा येऊ शकतो किंवा GK त्याच्यामध्ये येईल आणि सोपा असतो ठाण्याचा पेपर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पेपर एकदम अवघडसुद्धा टाकू शकतात आणि तुमची दोन्ही तयारी असेल तर नक्की तुम्ही ठाण्याला फॉर्म भरू शकता. आणि जर तुमचं ग्राउंड लेखी कमी येत असेल तर मित्रांनो तुम्ही दुसरा जिल्हा निवडू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर ज्यावेळेस तुम्ही ठाण्याला फॉर्म भरताय त्यावेळेस तुम्ही दोन्हीचं सुद्धा तयारी असणं गरजेचं आहे. भरपूर मुलांना वाटतं की रोडवर ग्राउंड घेतलं जातं, ह्यावेळेस सुद्धा रोडवर ग्राउंड घेईल, पण कदाचित ह्यावेळेस ग्राउंड सर्कलमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि जर सर्कलमध्ये झाले तर तुम्हाला मार्कसुद्धा चांगले येणे गरजेचे आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोन्हीसुद्धा तयारी ठेवा. आणि लेखीची तशीच मित्रांनो, लेखीचे सुद्धा सोपा पेपर आणि अवघड पेपर ह्या दोन्हीचं सुद्धा तुम्ही सराव ठेवा, कारण तुम्हाला शेवटी कोणताही पेपर आला आणि कुठेही ग्राउंड घेतलं तर तुम्हाला मार्क चांगले यायला पाहिजे आणि तुम्हाला फायनल सिलेक्शन तुमचं व्हायला पाहिजे. तर बघा, ज्यांचं कमान जर चांगली असेल ग्राउंडवर लेखीवर तर त्यांनी नक्कीच ठाण्याला फॉर्म भरू शकता. तसे ठाण्याला चांगल्या जागा आहेत आणि जॉब करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ठाणा जिल्हा हे चांगला आहे. तर ज्यांनी ठाणे जिल्हा हे निवडला आहे तर त्यांनी दोन्ही तयारी करून या मित्रांनो, कारण नंतर तुम्हाला प्रॉब्लेम होता कामा नाही. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली जे चॅनलची लिंक आहे नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा. तर भेटूया आपण मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.